आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार मनोज कायंदे यांनी नुकसानग्रस्त भागाची केली पाहणी. यावेळी बीबी, पिंपरी खंदारे, ब्राह्मण चिखणा, खळेगाव, महाड चिखणा, देऊळगाव कोळ, कुंबेफळ, खापरखेड यासह अतिवृष्टी गावांना आज भेट देऊन शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांची व्यथा जाणून घेत नुकसान झालेल्या पिकांच्या व खरडून गेल्या जमिनीचे तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांना दिले. यावेळी अनेक शेतकऱ्यांनी आमदार मनोज कायंदे यांना कशा प्रकारे ढगफुटी सदृश्य पाऊस पडला याबाबत माहिती दिली. खळेगाव, देऊळगाव कोळ येथील समृद्धी महामार्गावरील पाणी शेतकऱ्यांच्या शेतात गेल्याने खूप नुकसान झाले. त्या संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ पाण्याची व्यवस्था करा म्हणून सूचना दिल्या. यावेळी शेतकऱ्यांच्या बांधावर आपला साधेपणा दाखवत भूक लागली म्हणताच एका माऊलीने भाजी भाकरी आणून दिली. या भाजी भाकरीचा आस्वाद घेत आपला साधेपणा दाखवून दिला. यावेळी नितीन कायंदे, सदाशिव मुंढे, उपविभागीय संजय खडसे, तहसीलदार भूषण पाटील, तहसीलदार अजित दिवटे, बीबी पोलीस स्टेशनचे संदीप पाटील, सर्व गावचे तलाठी, कृषी सहाय्यक, सरपंच, ग्रामसेवक उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी रघुनाथ आघाव, लोणार.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.